नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे जिल्ह्यात केंद्र सरकार पुरस्कृत विविध योजनेअंतर्गत सुरू असलेल्या विकास कामांना गती देत विकासात्मक कामे लवकरात लवकर पूर्ण करावी, अशा सूचना दिशा समिती अध्यक्षा तथा खासदार डॉ. शोभा बच्छाव यांनी दिल्यात. जिल्हा विकास व संनियंत्रण समितीची दिशा बैठक जिल्हा परिषदेच्या स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात काल संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी खासदार डॉ. शोभा बच्छावसह अध्यक्ष खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, दिशा समितीचे सदस्य मनोज पावरा, शांताराम कुवर आदी उपस्थित होते.
सर्व अधिकारी बंधू भगिनींनो, या पहिल्या दिशा कमिटीच्या बैठकीत मी देखील आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देते. खरं तर आपल्या या दिशा कमिटीच्या मीटिंगला थोडा उशीर झालेला आहे, परंतु मध्यंतरी विधानसभेचे आचारसंहिता लागल्यामुळे आणि अधिवेशन जवळजवळ एक महिना हिवाळी अधिवेशन होतं म्हणून मिटिंगला उशीर झाला. आता आपण सुरुवात करतो आहोत दिशा कमिटीची. मला सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगायचं आहे की आपल्या विभागाचे जे जे काही योजना असतील, जे प्रश्न असतील, सध्याची जी काही चालू स्थिती असेल, प्रलंबित काही प्रश्न असतील किंवा काही अडचणी असतील तर त्या आपण निश्चितपणे सांगणार आहे आणि सखोल अशी चर्चा या ठिकाणी घडवून आणावी. मला अपेक्षा आहे की निमंत्रित केलेले सर्व प्रभागाचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित असतील, परंतु जे काही आपल्याला उत्तरं द्यायची आहेत ती सद्यस्थितीला अनुसरून आपण निश्चितपणे द्यावी की जेणेकरून काही अडीअडचणी असतील तर त्याच्यातून मार्ग काढता येईल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.